फेसबुक मीडिया, सोशल मीडिया, पत्रकार बंधू सर्वांचे
धन्यवाद. इकडे फोटो घ्या, एवढे जवळचे घेतला का? ओके, चला. माग राहणार ते दीपक भाऊ, सारखा माग.
Hello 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 hello.
दोन्ही उमेदवारांसाठी संयुक्त सभा सर्वांनी कृपा करावी. हॅलो, या सभेला पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि हा कार्यक्रम संपला असा अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी रामप्रसाद किसनराव थोरात या निवडणुकीला परतूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरं जात आहे. आज या ठिकाणी माझ्या प्रचारार्थ माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांची जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केली होती. त्या जाहीर सभेला मिळालेला उदंड प्रतिसाद पाहता निश्चितपणानं या विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून मी रामप्रसाद थोरात निश्चितपणानं पंचवीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं या ठिकाणी विजय होणार आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचा संशय किंवा शंका राहिलेली नाही.
हे जे दोन उमेदवार आहेत, एक अपक्ष आणि एक रनिंग एम एल ए, त्यांच्या बद्दल काय सांगू?
अपक्ष उमेदवार आणि आजी आणि माजी आमदार हे केवळ तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी त्या ठिकाणी संघर्ष करत आहेत. यांच्याकडं त्यांची जी काही वोट बँक अशी कुठलीही राहिलेली नाही, कारण आतापर्यंत ओबीसी मतदारांनी या दोघांना आमदारकीची संधी दिलेली आहे.
पहिला मुद्दा या ठिकाणी मराठा समाजाच्या मतदारांचा, मराठा समाजाच्या मतदारांच्या बाबतीमध्ये परवा दिवशी त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असल्यामुळं या समाजाचे मतदार या दोन्ही उमेदवाराकडे त्या ठिकाणी जात नाही. आणि म्हणून या उमेदवाराच्या पाठीशी कुठलाही जनाधार नसल्या कारणानं हे उमेदवार तिसऱ्या किंवा चौ तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी त्या ठिकाणी संघर्ष करत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये त्या ठिकाणी लढत होणार.
कालच जयपूर सर्कलला आम्ही गेलो असता तिथं धमक्या दिल्या जात आहेत मतदारांना.
असा कुठला प्रसंग घडला तो माझ्या कानावर नाही.
तर मग एकंदरीत रोडची अवस्था जर पाहिली तर मंठा तालुक्यात पूर्ण रोड तुटलेले फुटलेले बघायला मिळतात.
रस्त्याच्या अवस्थेच्या बाबतीत मी माझ्या जाहीर सभेतल्या आणि याच्यातूनही सांगितलं, या ठिकाणी विरोधी पक्ष अस्तित्वात नव्हता. सर्व विरोधी पक्ष हे या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीला त्यांच्या दबावात म्हणा किंवा त्यांच्याशी आर्थिक हितसंबंध ठेवून असल्या कारणानं किंवा त्यांच्या जे काही तडजोडी असल्या कारणानं त्यांनी या कामाच्या निकृष्टतेबाबत कधीही आवाज उठवलेला नाही. त्यामुळं या ठिकाणच्या रस्त्याचे काम अत्यंत दर्जाहीन या ठिकाणी आणि बोगस झालेले आहेत. त्याच्यामुळं ते रस्ते या ठिकाणच्या जनतेला कुठल्याही प्रकारची सुविधा देऊ शकणारे नाही. त्याच्यातल्या प्रचंड भ्रष्टाचारानं त्यांनी स्वतःचे फायदे करून घेतलेले आहेत. जनतेच्या विकासाचं केवळ आणि केवळ यांनी नाव त्या ठिकाणी केलं, पण जनतेच्या विकासाचा हेतू यांच्या डोक्यामध्ये नाही.